नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर कल्याणी आणि आज आपण डिस्कस करणार आहोत की होमिओपॅथी ही सगळ्याच आजारांमध्ये चालते का, की होमिओपॅथीचे सुद्धा काही लिमिटेशन्स आहेत. नक्कीच होमिओपॅथीचे सुद्धा काही लिमिटेशन्स आहेत. असं नाही आहे की होमिओपॅथी प्रत्येक आजारामध्ये काम करत नाही. HomeopathyWorks very crucially in each and every small disease and every large disease, म्हणजेच क्रॉनिक आणि अक्यूट डिसीज. पण होमिओपॅथी कुठे चालत नाही, कुठे आपल्याला ॲलोपॅथी घेणं गरजेचंच असतं, ते म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या पर्सनचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यानंतर कुठला तरी फ्रॅक्चर झालं किंवा खूप जास्त रक्तस्राव होतो आहे, BP वाढला आहे, खूप ॲबनॉर्मल काही काही होत आहे, तर तेव्हा तुम्हाला इमिडिएटली इमर्जन्सीमध्ये ICUमध्ये ऑर्थोपेडिक सर्जनकडे जाऊन फ्रॅक्चरसाठी सर्जरी करणं हा खूप क्रुशियल भाग आहे, हा खूप महत्त्वाचा भाग आहे. तिथे होमिओपॅथ्स कांट हेल्प you. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला कुत्रं चावलं आहे तर त्या टाईमला तुम्हाला रेबीज वॅक्सिन घेणं अतिशय गरजेचं आहे, कारण generally homeopaths don't put <clears throat> injections or vaccines because they are prohibited to do so. असं नाही आहे की त्यांच्या शिक्षणामध्ये सर्जरी किंवा इतर मेडिकलशी जे सब्जेक्ट्स आहेत जसं की फार्मॅक, फिजिओ, हे प्रत्येक होमिओपॅथला सुद्धा असतातच. त्यामुळे असं नाही आहे की त्यांना त्या गोष्टीचं ज्ञान नाही आहे, but they are prohibited to do so. त्यामुळे तुम्हाला ॲलोपॅथीची तिथे गरज पडतेच.